आ, एक नंबर जबरदस्त.
कसला हा बघा, सहा साडेसहा साडेसहा किलो कुर्लो कुर्लो.
जबरदस्त.
अमोलकडे जा बाहेर आहे.
अमोलदादाच्या गावात जावा. अरे
चला वाटणी चालू झाली. आईन पण पकडले ना, आई पण आमची भारी आहे. तर केवढी मोठी कुर्ली आहे बघा ही. तर तयार हा आपलो खेकड्याचो झणझणीत रस्सो. आज आम्ही मस्तपैकी झणझणीत करतो, त्यामुळे आमचो मालवणी मसालो थोडं जास्त आहे. ही बघा ही लाख. हे कुर्ले ना खूप डेंजर असतात. हे त्यांचे डेंगे, ह्याच्यात जर बॉट भेटला ना, हे बघा असे डेंगे मोडायचे. खेकडे पकडूची मेहनत बघा, पूर्ण झुकान यावचा लागता. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कशाप्रकारे आपण व्हाळात जाऊन Chadhniche khekde पकडले आणि त्यानंतर तुमचे बरेचसे कमेंट्स होते की khekdyanchi recipe पण दाखव. आज तुमच्यासाठी खास khekdyanchi recipe घेऊन आलो आहे. तर काल रात्री आम्ही परत एकदा गेलो होतो खेकडे पकडायला आणि आपल्याला भरपूर सारे खेकडे मिळाले, म्हणजे साडेसहा किलो खेकडे मिळाले. आपल्यासोबत परागदादासुद्धा होता, स्वर्गीय कोकण ब्लॉग, तर त्याच्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ येईल. तर काल रात्री भरपूर खेकडे मिळाले आणि त्याची रेसिपी पण आपल्याला बघायला मिळणार आहे. घरी येऊन आईने त्याची भन्नाट अशी khekdyanchi recipe बनवली आहे, khekdyacha rassa. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खेकडे कसे पकडतात ते सुद्धा बघायला मिळणार आहे आणि त्याची रेसिपी कशी बनवतात ते सुद्धा बघायला मिळणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर डायरेक्ट आता आम्ही व्हाळात पोहोचलो आणि आपल्यासोबत असत पराग दादा खास इलेत आमच्याकडे कुर्ले पकडू आणि आमची रोजची टीम मयूर पण इलो.
कुर्ले पकडून.
बघा प्रणीत, सतू काका, सुधीर काका, पुढे राज गेलो. आज मी फक्त हे बघा हया, आज मी फक्त थोडेसे शॉर्ट घेतले कारण आपल्या रेसिपी बनवची आहे.
अरे दादा
थांबा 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 थांबा.
पूर्ण व्हिडिओ तुमका पराग दादाच्या चॅनलवर बघू भेटलो लवकरच. पहिली गावली आपल्या
बाबू आहे तू करो, बाबू आहे तू करो.
आणि फायनली आपल्याला
पुढे
कसली आहे बाई,
डेंजर
एकदम दोन गावले.
ओ my God,
पिशवी आलो कुठं? ए हाय ये लवकर ये.
पिशवीवालो काय ए दोन दोन धरले,
जबरदस्त. आपल्याला पहिलेच दोन खेकडे मिळाले.
दोन गावले पण पिशवीवाले आमचे तकडे रावले. आतासूनच घेऊन जाऊचे लागते वाटतं.
स्वयं बघा, स्वयं बघा.
खेकडे पकडूची मेहनत बघा, पूर्ण झुकान यावचा लागता. झुके का नाही साला,
हा तुटला तर घे गावात माका.
<laughs> लवकर घे रे, मगाचपासून धरू ना.
तुझे बघा.
चला हे बघा एवढी मेहनत असता, खैसून खैसून जावचं लागता बघा.
अरे अरे मारा
खडका चढान.
ते मयूरला घे, बाकीचे मारायचे. अडे अडे तुका बाय सोडून रे.
खय गेलो तो तकडे.
ये देखो, देखो काय पकडण्याची टेक्निक आधी खतरनाक. दिखाओ दिखाओ इधर दिखाओ, हे दाखव.
पिशवी आलो खाया
बहुत बढ़िया है.
फ्री आरामात आरामात.
आराम आराम.
थांब थांब थांब.
काट डालेगा तो पैर रख दो, पैर रख दो, पैर रख दो,
पाय ठेव पाय ठेव.
अरे नको नको नको.
पैर रख दो.
अरे थांब.
हा हा हा
हा झालं सोडून.
एवढी मोठी हा
ओ my God, आयुष्यपट जबरदस्त.
giant khekda,
काय रा ह्याची राजची काशी झाली होती बघा. <laughs> ताकद खूप ताकद हा.
लय ताकद असता.
ताकद जात.
हा एक नंबर जबरदस्त.
कसला हा बघा. अजून एक अजून एक. हा हा अजून एक गावला, खाप्याट गावला खाप्याट.
धरला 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 धरला. येऊ काय मयूर रेस्क्यू करता बघा, उलटी कसं उलटी आहे ती.
बिळात घुसली अब. मयूर धरता रे. डेंगेच धरले डायरेक्ट.
फर्स्ट बाईट हा, फर्स्ट बाईट.
<laughs>
खाल्ला काय चान्स आहे रातचा काय झाला चलता ते सावकाश हा भावा.
ते बघ कसली आहे नवीन ट्रेनर.
आरामात पकड, ताकद असतील फक्त.
परफेक्ट धरू नको.
व्यवस्थित धर.
जबरदस्त.
वा हे पण एक हा मोठी हा.
इकडे मागे.
मैं आ रहा हूँ.
ये ये लवकर ये.
पकडे
मिल गया.
दोघे दोघे रेस्क्यूवर उतारले.
दोघांसाठी दोनच. सोडू नका.
मयुरान सोडले सोडले.
पिचर पाय धर, पिचर पाय धर.
घे स्वतः.
खया
अजून एक गावला खापार.
मॅम जल्दी फोकस करो. एकच राहणार नक्की.
काय काय काय
एकच होतो वाटतं माका तरी दिसलं. एकच डेंगेची आहे.
बघा ना तुझा खेच इकडं वड खिचो कॅमेरा
वडते का हम्म कोणीतरी ते का जखमी केल्या म्हणून एकच डेंगू.
कटिंग ना मारामारी मारामारी जाऊ नको.
Fighting W W F.
मोठी होती तो काय सांगू.
वनात पळा होती.
माका लाल लाल दिसले तुम्ही वरतीवर फोकस मारून पडता.
लाईट वालो बरोबर नाही, प्रकाश होत ना.
लाईट
चलो गावला गावला.
मिल्या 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 मिल्या.
उद्या खाप्याट.
हो हो नर हा नर. पळता बघ कशी.
ओ my God, केवढी हा भाऊ आईच्या गावात जबरदस्त.
कुर्लो हा कुर्लो. तुमच्याकडे वेगळे आहे ना कुर्ले?
आमच्याकडे वेगळे ह्या काय तर डेंजरच हा.
आमची गोड्या पाण्यातली आहे कुर्ले. मोठी कुर्ली हा.
वाव
अरे वाव.
पत्त्यावर दिसरा आहे.
अजून एक मोठी.
जबरदस्त जबरदस्त.
तो खास मुंबईवरसून इलो हा
तर
सगळ्यात जास्त एक्सपर्ट मी आहे.
कुर्ले धरू. दोन दिवसाची सुट्टी घेऊन इलो, पण ते का आम्ही आठ दिवस थांबवलो पावसासाठी.
सगळ्यात जास्त एक्सपर्ट मी.
उद्या जातलं काय?
ना ना रे
अरे थांब रे अजून चार दिवस.
सगळ्यात एक्सपर्ट मी आहे. चार दिवस चार दिवस म्हणून म्हणून
उभे राहा, उभे राहा,
महिनाभर थांबवतलो नाही.
महिनाभर इथेच थांबवून घेतो.
उभे राहा म्हणतो, बघितलं ना, पावलं नाही.
हा बघ काय बघा हो काय
बॅटरी बघा तुझी.
हा.
बघा बघा.
हम्म बंद काय नाही.
एकावर एक फ्री हा.
इकडे मयुराक दिल्ली धरू त्याने सोडल्या, राजने पकडल्या. नवीन आहे रे. वाव,
चालक शिकत आहे,
शिकता रे होतो रे प्लेअर. प्लेअर बनणार आहो पुढच्या वर्षीचा.
चालक शिकत आहे. पळता वरसून खाली जाता.
मोठे आहेत रे ककडे.
खडकातले.
ते दुसरी टीम इली नाही ना, त्याच्यामुळे ती.
माका दिसली ही बघ लपली.
पहिले तुझ्या आधी.
सारा पैसा सारी दौलत.
हम्म दौलत
चल तिकडे.
चला कुर्ला.
ऐसा मासंगा कुर्ले धरून झाले आणि आता घराक जाऊया. आज लय गावले रोजच्या पेक्षा.
सगळ्यांपेक्षा जास्त भाव.
घराक पोचलो आणि आज पहिल्यांदा बघूया मापून किती गावले, कारण दरवेळीपेक्षा आज जास्त गावले आहेत.
सुटतले हा सुटतले.
आपल्या काय वायच गावला पुरे. सहा साडेसहा साडेसहा किलो आज लय गावले.
एक नंबर, जबरदस्त सॉलिड.
तर आज बघा किती गावले, सगळ्यात जास्त ही वर येता, सगळ्यात जास्त आज गावले.
हे बाहेर
या काय तर बघा.
नका ना चल.
चला भूतूत हम्म लवकर भरू काय
तो चावतल आहे का माका तेच करा.
ए पट पट या कशी
त्यांका. चला भरून घेऊया. चला चला
अमोलकडे जा, अमोलकडे जा बाहेर आहे.
अमोलदाराच्या गावात जावा. अरे
चला, वाटणी चालू झाली.
नशीब आहे आता.
मी थोडेसेच घेतलंय रेसिपी पुरते, बाकीचे वाटून
रेसिपी करते मोठ्याची.
हा,
घेऊया बाकीच्यांनी.
डबल डबल.
ए सकाळी करूची रेसिपी, तोपर्यंत जिवंत राहा.
उठ उठ.
तर मित्रांनो सकाळ झाली आहे आणि ही आमची आई तुमका माहितीच असत. तर रात्री आम्ही जे खेकडे पकडून आणलो ना, तर त्याची आता रेसिपी बनवची आहे. तर हे बघा, रात्री आपण एवढे खेकडे आणलो, खूप सारे गावलेले, म्हणजे साडेसहा किलो गावलेले, पण आम्ही वाटलो कोणाकोणाक. तर आता आई आपल्या याची रेसिपी बनवून दाखवतेली आहे. तर सगळ्यात आधी आता यांचे डेंगे मोडून घेऊचे आहेत, म्हणजे साफ करून घेऊचे आहेत आणि त्याच्यानंतर रेसिपीक सुरुवात होतील. तर आता मोडून घेऊया ना.
हो.
चला यांचे डेंगे मोडून घेऊया. या मोठा काम असता, कारण ह्यांचे हातात ना म्हणजे डेंगे खतरनाक असतात. ह्याच्यात जर बॉट गावला तर तुटलाच समजा. कसले खतरनाक कुर्ले आहेत बघा. यांका मोडूचा म्हणजे खूप मोठा काम हा. तर आई चिमटो आणूक गेली हा. ह्याच्या खाली पण होता, या भांडा दिसताना त्याच्या खाली लपले आहेत, म्हणजे मी भांडा टाकले रात्री, कारण जर असाच ठेवला ना तर एकामेकाक तोडतले फायटिंग करून. हे वर इले भांड्याचे. ही बघ कसली मोठी आहे. थांब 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 थांब, कसली वळवळता बघा. ही कुर्ले पकडूचा म्हणजे डेंजर काम असता. ह्याच्यात जर तुमचा बॉट गावला ना तर संपला. खूप ताकद असता यांका. कुर्ले पकडूचा असत ना तर हय पकडूचा असता. या बघा, हय पकडलास की त्यांका चावाक भेटत नाही. हे बघा, अशी पकडायची कुर्ली. ही बघा, आईन पण पकडले ना, आई पण आमची भारी आहे. तर केवढी मोठी कुर्ली आहे बघा ही. ही सगळ्यात मोठी कुर्ली आहे कालची. तर आई आता एकाचे डेंगे मोडून दाखवता, वर उकलवायची. हे बघा, असे डेंगे मोडायचे. हे बघा, दोन डेंगे मोडल्या आणि ह्यो खेकडो हा. व्ही असत ना तर खेकडो आणि यू असत हय तर ती कुर्ली. तर कुर्ली कशी साफ करायची आई तुमका दाखवतली. तर सगळ्यात आधी हे मोठे डेंगे तोडून घ्यायचे. त्याच्यानंतर काय,
हे बारके डेंगे मोडायचे, छोटे डेंगे
बारके डेंगे पाय त्याचे.
असे मोडून घ्यायचे बारके डेंगे.
कुर्ल्याचो रसो ना एक नंबर होता. पियान खालो ना तर सर्दी वगैरे पळान जाता.
नंतर हे काढायचे हे असं.
हे कवर काढायचा, त्याच्यानंतर डावचा म्हणजे वरचा कवर.
नंतर हे कडक असतं जरा.
ही मोठी आहे.
हे बघ, त्याच्यानंतर हे का हे काढायचं त्याच्यात तो असं काढून टाकायचं शाप.
हे बघा, ह्यो पेंदो, त्याचं तोंड. ओके,
त्याच्यानंतर हे पण काढायचं.
अच्छा, ह्यो पार्ट पण काढायचा.
हे बघ,
मस्त झाला स्वच्छ.
हे बघ साफ कर, धू काही
त्याच्यानंतर धुवायचा पण ना. आणि ह्या बघा, ह्या कवारा ह्याच्यात पण हे असतं, काय असतं, लाख ना.
हे टाकून
तर ही लाख असतं ना आतमध्ये, तर ती पण घ्यायची असतं ना.
हे घेऊ काही काढून ते बाजू दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ काही.
ती आपण चमच्यान काढू नंतर. हां, या बघा काय त्या तिघांनी पण एकामागाक पकडले नाही आहे. सोडा. तर मी आता ऐक ना, एका एका कुर्ल्याचे डेंगे मोडून देत आहे. हे बघा, हे बघ, हे बघ, हे दोन बाहेर इले.
किती ना
हे कुर्ले ना खूप डेंजर असतात. हे त्यांचे डेंगे, ह्याच्यात जर बॉट भेटला ना, एकदा दोनदा माझं गावला, त्यामुळे मी परत परत सांगतोय, डेंजर दुखता, म्हणजे पूर्ण फाडूनच टाकता. ही बघा, ही मोठी कुर्ली आहे, हिचे डेंगे आता आईक मोडून देऊया. तर कुर्ले पकडणं पण डेंजर काम असतं. ताकद बघा, ताकद किती आहे बघा. तर हे डेंगे, हे बघा, असे दोन डेंगे पकडलात ना तर कुर्ली काय करू शकत नाही. आणि खालच्या साईडला असे मोडायचे. हे बघा, असे तुटणार. दुसरं पण तुटलो आणि ह्यो पकडला मी मगाशी ते का.
हे बघा, चिमटो पकडले ना, हाय हे बघा, हे बारके पाय असतात ना, हे पण लावतात, त्यामुळे सांभाळून. हे बघा, सगळे कुर्ले आपले संपले आहेत, आता फक्त साफ करूचे बाकी आहे. तर आईन पटापट त्यांचे डेंगे मोडून घेतले आणि बारके सारखे सगळे. आणि हे बघा किती कुर्ले होते बघा, त्या बाटल्याच्या खाली पण होते, त्यामुळे दिसत नाही होते, पण बरेच कुर्ले आणलेले मी रात्री. किती होते?
त्याने चौदा.
चौदा कुर्ले होते मित्रांनो. तुमका मगाशी याच्यात दिसले नाही कारण खाली होते त्या भांड्याच्या खाली, पण चौदा कुर्ले होते. खूप कुर्ले भेटले रात्री, साडेसहा किलो. आणि हे बघा आमचं बोको वाट बघता, कधी एकदा कुर्ले होतात आणि कधी माका खाऊक घालतात.
आधी काढू काय लाख सगळी अशी काढून घ्यायची चमच्यात.
हम्म हम्म
कॅल्शियम असतं याच्यात चांगला.
बरोबर. ही बघा ही लाख, ह्याच्यात खूप आहे ना,
हे बघ, ह्याचं पण भरपूर आहे.
ह्याच्यात पण भरपूर आहे,
अशी घ्यायची काढून.
मस्तच. तर आता ह्या धुवचा मस्तपैकी, ह्या बघा एकदा धुवून झाला, परत अजून एकदा धुवचा, एकदम स्वच्छ करायचा, कारण खेकडे आपल्या व्हाळात गावले आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती चिखल वगैरे असतात. चला मस्तपैकी आता सगळा चकाचक धुवून झाला आणि आता पुढची प्रोसेस.
चला
तर आता आम्ही कुर्ल्याच्या झणझणीत रेसिपीक सुरुवात करतो. सगळ्यात आधी हे डेंगे मिक्सराक लावून घेऊचे आहेत.
आता लावून बारीक लावून घ्यायची.
बारकेवाले डेंगे होता, मोठे आम्ही ठेवलं फोडून खाऊक. हे बारकेवाले डेंगे लावून घ्यायचे. हे आता बारीक करून घ्यायचे आहेत एकदम पाणी. तर ह्या बघा मस्तपैकी बारीक झाला, चटणी झाली हा. तर ह्या आता गाळून घ्यायचा ना, गाळून घ्यायचा.
आता गाळून घेऊ काय चाळ चाळणी बारीक हे असतं ना डेंग्यांची.
ह्याच्यात कच्ची असतेले. हम्म चला तर आता ह्या सगळा गाळून घ्यायचा असा, ह्याच्यात खरो टेस्ट असता.
हे असं असं हलवू काय ना ते येऊचा नाही.
हम्म अडकतं ना,
कच असते ना बारीक हे
हम्म बारीक बारीक ना कणत, त्यामुळे अडकतं.
आणि हे काय लागत गळ्यात चावतं ना दातांका गावतं ना दातात बी.
हम्म एका थोडं वेळ लागतो.
हम्म.
आधी थांब, मग दाखवते थोडीशी काढून.
हम्म, नाही कच दाखवूया कशी असता ती.
हं? हं.
हे ती कच ही बघा, बारीक बारीक कण आहेत, तर हे अजिबात घ्यायचे नाही, हे दाताखाली गावतले नाही तर.
हे कर ना. हे बघ, हे बघ.
हम्म, हे टाकून द्यायचे. खकडे टाकलं तर फटाफट आता आई या सगळा गाळून घेता. आपण सगळा झाल्यावरतीच भेटाय, हे काय वेळ लागतो नाही तर.
हं.
तर त्या पायांचो किती रसो गावलो बघा, मस्तपैकी वाडग्या भरला. तर ह्यो सगळं आपल्या त्या रश्यात जातलो आणि एकदम मस्तपैकी टेस्ट आणतलो. तर इकडे ही लाख आई बघा. तर आता पुढच्या रेसिपीक सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आम्ही खेकड्याच्या रेसिपीक सुरुवात करतो. आज आम्ही खेकड्याचो रसोच बनवतलो. तर त्याच्यासाठी काय काय लागतलं बघा.
तेल, कांदा, टमाटा, कढीपत्ता,
तेला, कांदा, टोमॅटो, कढीपत्तो आपले कुर्ले साफ केलेले, त्याच्यानंतर मालवणी मसालो, मीठ आणि हे आपली लाख, ह्यो रस्सो पायांचो काढलेलो आणि हे आपले खेकडे बाकीचे पेंदो आणि डेंगे.
मा मालवणी मसाला आणि मीठ. हं, इकडे
आणि ह्या वाटा पण आपल्याला लागतला जा आईन काढून घेतले ना. तर ह्याच्यात काय काय टाकलं?
कांदो खोबरा भाजून, आला लसूण आणि गरम मसाल्याची पूड.
हां, अच्छा. तर या भाजक्या वाटापा जर आपल्या रश्श्यासाठी लागतला, या आईन आधीच काढून घेतले कारण लाईट जाणार होती, हां, म्हणून आधीच काढून घेतले आणि त्या दाखवलो नाही.
हं. लाईट लाईट येतच होती लाईट.
तर अशा प्रकारे वाटप तुमका लागतला. तर एवढं सामान लागता. तर आम्ही किचनमध्ये नॉनव्हेज नाही बनवत, म्हणून आम्ही आज गॅस बाहेर आणलो हॉलमध्ये. सगळ्यात आधी तेल टाकले ना. एक पदार्थ तुमका सांगायचो रवलो तो म्हणजे कोकम सोला. तर तो मेन आहे ना, त्याच्यामुळे आंबटपणा येता.
हं, तो तो हिवस पण मोडता, हिवस लागून.
हम्म, तर कोकम खूप इम्पॉर्टंट आहे आमच्या जेवणात.
हं, आंबट लागतं.
तर आता सुरुवात केल्या ना तेल टाकून. तर तेल गरम झाला की त्याच्यात या टाकूचा दाबला कांदो, टोमॅटो, कढीपत्तो. आज आम्ही मस्तपैकी झणझणीत करतो, त्यामुळे आमचो मालवणी मसालो थोडं जास्त आहे. तो घरात बनवलेलो आमचो मालवणी मसालो आहे आणि आज आम्ही एकदम झणझणीत रस्सो एक नंबर लागता.
बरोबर.
सर्दी वगैरे झाली ना तर पळान जाता.
आता आधी हे टाकतले पाणी टाकू.
ओके हां. तर ह्या बघा, जर आपण पाणी काढलं ना गाळून तर ता टाकल्या ना, वा. तर आता हे खेकडे मस्तपैकी स्वच्छ केलेले खेकडे, हे डेंगे आहेत ना मोठे, तर ते तुम्ही फोडून पण टाकू शकतास. फोडून म्हणजे जास्त नाही, थोडेसे त्यांका चीर पाडून, म्हणजे आतमध्ये मस्तपैकी रस्सो जायत. पण आम्ही नाही फोडलो कारण छोटेच आहेत डेंगे, जास्त काय हे करूची गरज नाही.
मस्तपैकी डेंगे गेले आहेत आणि थोडासा पाणी टाकलं ना आता. तर चवीपुरता मीठ टाकलं ना, चवीनुसार. आता ही मस्तपैकी शिजान दे. तर आता ही कोकम सोला, आम्ही सोला बोलतो. तर ही लाख मगाशी आपण काढलं होती डावच्यातून, तर ती आता टाकता.
अशी टाकायची.
एका मस्तपैकी टेस्ट असता. अशी टाकायची पसरून. वाह, बघूनच झणझणीत वाटतं आज.
झणझणीतच होतं खाली जरा.
तर सगळे पदार्थ आपले टाकून झाले आहेत आणि आता ह्या मस्तपैकी शिजू द्यायचा. झाकण ठेवचा काय की? झाकण ठेवचा. झाकण ठेवून मस्तपैकी उकळी येऊन दे, मग आपला रसो तयार होतो. चला बंद झाला. अरे वा, मस्तपैकी उकळी येईल या. दहा पंधरा मिनिटं झाली, मस्तपैकी उकडतात. मस्तपैकी उकळी येईल या. आणि आता याच्यात वाटण टाकता. जर मगाशी तुमका दाखवलंय भाजक्या वाटण, आपण आपल्या हव्या तेवढं टाकायचं.
सगळं लागतं तसं.
हम्म, जास्त ना आज रसो.
हम्म.
मस्तपैकी उकळी येईल या आणि आता तयार झालो.
हम्म. झालं आता.
ओके, तर तयार आहे आपलो खेकड्याचो झणझणीत रस्सो. डेंगे बघा,
रंगे बघा हे बघ.
मस्तच.
हम्म.
वा, गरमा गरम आहे एकदम. तर आता ह्यो तयार झालो ना दोन मिनिटात की आपण टेस्ट करून बघूया रसो कसो झालो होतो. तर मित्रांनो, तयार झालो आपलो रस्सो, टेस्ट करून बघूया. आज मी फक्त पिऊन दाखवतलंय. तर मित्रांनो, रसो खाऊ घ्यावा, मस्तपैकी रसो दिसता. टेस्ट करून बघतोय कसो झालो तो. एक नंबर. पाऊस पडत असताना रसो खाणं म्हणजे वेगळाच सुख हा. तर सर्दी वगैरे झाली असत ना तर रसो पिवा, एकदम पळान जातली. तर आजची रेसिपी तुमच्या खातर केलेलं आहे. ही रेसिपी तुमका कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.